नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर सर्वांना सर्वप्रथम श्री गुरुदेव दत्त. आणि आज आमच्या इथं पित्र आहेत, तर पित्राचे म्हणजे स्वयंपाक वगैरे कसं करतात तर ते सगळं मी तुमच्याशी शेअर केले. आणि मुळात पितृपाठात जी वडी करतात, थापी वडी असते ती करतात, तर ती कशी बनवतात किंवा तांदळाची खीर असते ती कशी बनवतात तेही सगळं शेअर केले. आणि सगळ्या भाज्या असतात तर त्या कशा झटपट बनवता येतील किंवा कशी प्रिपरेशन आपण करून ठेवू शकतो हे सगळं तुमच्याशी मी आज शेअर केले. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला माझा, जराही व्हिडिओ तुम्हाला कुठेही आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि हो, आमच्या इकडे अशी पद्धत आहे तर नाही का सगळ्या भाज्या वगैरे बनवतात, तर प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत आहे. तर माझ्या व्हिडिओमधून आमच्या इकडे कशी पद्धत आहे तेही तुम्हाला बघायला भेटेल.
तर कालच मी सगळ्या भाज्या वगैरे स्वच्छ धुवून वगैरे ठेवल्या होत्या, आणल्या होत्या मी ताज्याच, तर सगळ्या स्वच्छ धुवून वगैरे ठेवल्या. आणि इथे लसूण पण सोलून ठेवला आहे, दही लावून ठेवलं होतं आणि थोडीसा शाबू पण भिजत घातला होता. तर मिरच्या आणि भेंडी स्वच्छ धुवून ठेवली होती, का तर ती वाळायला वेळ लागतो त्यामुळे. तर इथं मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे आणि त्याचं वाटण करणार आहे. आणि जे आता कट करून घेतले तर त्यात कारलं आहे, तर ते कारल्यात मीठ टाकून घेते, तर छान असं मुरेल कारलं त्यासाठी. आता दोन छोट्या कढया आहेत माझ्याकडे, तर दोन्ही कढया गॅसवर ठेवणार आहे आणि दोन्ही कढयामध्ये सगळ्या भाज्या परतून घेणार आहे. म्हणजे एक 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 भाज्या, अशा सगळ्या भाज्या एकसारखंच करायच्या असतात, फक्त तेल टाकायचं आणि जे आपण वाटण केलं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण, तर ते वाटण टाकायचं आणि हळद, मीठ एवढंच फक्त ह्या भाज्यांना टाकतात किंवा मसाले वगैरे काही टाकत नाही. कोणी कोणी तर हळदही टाकत नाही, आमच्या इकडे टाकतात, तर मी टाकली. आता इथं मी गवार आणि जे देठ असतं तर ते करून घेते आधी, नंतर मग भोपळा, मेथीची भाजी, अजून भेंडी, तर अशा सगळ्या भाज्या ह्या मी करून घेणार आहे. आणि मग नंतर ना मग कढी करणार, खीर आणि ज्या थापी वड्या आहेत तर त्या शेवटी करणार आहे आणि खीर सगळ्यात शेवटी करणार. आधी थापी वड्या, खीर हे सगळं करून घेणार आहे. आणि आळूची वडी पण करायची आहे तर ती पण करून घेणार आहे. खूप सारं करायचं असतं तर लवकरच करायला लागावं लागतं. तर म्हणजे खूप वेळ लागतो एवढ्या भाज्या वगैरे करायला आणि एकसारख्या करायच्या असतात त्यामुळे होतात पटपट, पण खूप साऱ्या भाज्या करायच्या असतात त्यामुळं थोडासा वेळ जास्त लागतो. आता इथं माझा कारलं पण शिजले आणि एकीकडे मी भोपळा पण टाकला आहे. तर आता मी आळूची पानं आहेत तर ती स्वच्छ धुवून वगैरे मी घेतली. तर कालच देठं वगैरे काढून ठेवली होती मी, तर आता फक्त स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि ते आता आळूची पानं पण मी कशी लावते तर तेही तुम्हाला मी दाखवते. तर तुमच्या इकडे काय कोणत्या कोणत्या भाज्या वगैरे करतात किंवा कशी पद्धत आहे पितृपक्षात, म्हणजे पितरांना जेवण वगैरे कसं वाढतात किंवा काय करतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं मी दोन वाट्या बेसन घेतलं आहे, मीठ टाकलं, हळद तिखट टाकून घेतले आणि म्हटलं जरा वेगळ्या आळूवड्या करूया. तर इथं मी हिरवी मिरची आणि लसूण कोथिंबीरचं वाटण केलं, तेही टाकू शकले असते, पण म्हणलं चला म्हणजे लाल तिखट टाकून आळूची वडी अशी पण छान लागते. चिंचगुळाचा कोळ टाकायचा आहे त्यामुळे मग म्हणलं लाल तिखट टाकून करूया. तर तीळ आणि ओवा असा हातावर चोळून टाकला आणि एक चमचाभर तीळ टाकले आणि जे चिंच आणि गूळ भिजू घातलं होतं मी आधी, तर तेही त्यात ओतून घेतलं. थोडंसं पाणी ओतून ते छान मिक्स करून घेतलं आणि मग नंतर ना मग आळूची पानं छान अशी लावून घेतली. तर इथं चिंचेचा कोळ मी छान भिजू म्हणजे लवकर भिजू घातला नव्हता, त्यामुळे थोडंसं मिक्स करून घेते आणि मग ते पाणी ओतून घेतलं. तर खूप छान अशी आळूवडी होती अशी पण. आणि जर तुम्हाला चिंचेचा कोळ वगैरे आवडत नसेल आणि आळू म्हणजे खास तो घशात वगैरे, तर त्यामुळे मग थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे हिरवी मिरची अद्रक लसूण कोथिंबीरचा गोळा टाकला तर थोडंसं लिंबू पिळायचं, त्यानेही म्हणजे आळू घशात खाजत नाही त्यासाठी. आणि तर मी उलटी सुलटी अशी पानं लावून घेते. तर असे जर आळूची पानं लावली तर छान अशी म्हणजे गोल जो रोल आपण करतो, घडी करतो, तर ती खूप छान होते. त्यामुळं मग एकसारख्या साईडनी लावत नाही, तर अशी उलटी सुलटीच ठेवते आणि त्याला दोन्ही साईडनी थोडंसं फोल्ड करून घेते, त्यालाही पीठ लावून घेते आणि अगदी गच्च अशी असं गच्च असा रोल करून घेते, त्याने असा रोल सुटत नाही आणि खूपच म्हणजे छान असा रोल होतो. तर तुम्ही नक्की असा ट्राय करा. चला असेच तीन म्हणजे आळूचे रोल झाले माझे, आळूच्या वड्या 3 झाल्या आणि त्या मी स्टीमही करून ठेवल्या. तर इथं मी आता जे आपल्याला आळू थापी वड्या करायच्या असतात तर त्या करते. तर मी तेल टाकलं, एक चमचा हिरवी मिरची लसूणचा जो पेस्ट केली होती तर ती टाकली, हळद टाकली आणि अगदी 2 वाट्या अंदाजे 2 वाट्या पाणी टाकलं, मीठ टाकलं आणि छान अशी मस्त उकळी येऊ दिली त्या पाण्याला. आणि मग नंतर ना त्यात 1 ते 1.5 वाटी बेसन टाकलं आणि ते छान मिक्स केलं. मिक्स पटपट करायचं की मग म्हणजे गुठळ्या वगैरे होऊ नये बेसनाच्या, त्यासाठी. कोणी कोणी खालीच अर्ध्या म्हणजे 2 वाट्या मी पाणी टाकले तर 1 वाटी पाणीत खालीच बेसन मिक्स करून घेतात आणि ते बेसन त्यात टाकतात, त्याने पण छान गुठळ्या वगैरे होत नाही. पण मला आता प्रॅक्टिस झाली तर त्यामुळे मी अशाच म्हणजे करते. तर तुम्हीही असं केलं तर होतात, अशा पण छान होतात. अगदी गोळा लगेच गोळा तयार होऊन येतो. तर आणि पटकन थापलाही जातो. गरम गरमच थापून घ्यायचा असतो तेल लावून आणि पाण्याचा हात घेऊन, तर तो पटकन थापला पण जातो आणि खूप छान होते ही वडी. तर यासोबत मी आमटी देखील करत असते, पण ती आमटी जास्तीची काही आवडत नाही कुणाला आमच्या इकडे, त्यामुळे मग मी आज म्हटलं की आपण भाजीच कोणती तरी एक करूया. तर त्यामुळे मग मी छान असं वाटण वगैरे घालून वांग्याची भाजी केली होती. तर वांग्याची भाजी ऑप्शनल आहे, गावाकडे तर तेही करत नाही. गावाकडे फक्त हे थापी वड्यालाच खूप असं म्हणजे या मान असतो पितृपक्षात. तर थापी वड्या आणि जे ह्याचं खालचं खरवज राहील तर ते सगळं खरडून म्हणजे काढतात आणि त्यात मग वाटण वगैरे टाकून ती आमटी करतात, ती आमटी असं असतं. आणि पुरणपोळ्याही कुठे कुठे पुरणपोळ्याही करतात. तर जेव्हा नवमीचे पित्र असतात नवमीला, तर तेव्हा पुरणपोळीच करतात, पण आमचे चतुर्थीला पित्र आहे त्यामुळे पुरणपोळी नाही करत. चपाती, खीर असं सगळं करतात. तर एकीकडे माझा कुकरही होतो आहे आणि एकीकडे ह्या जे वड्यासाठी जे बेस पिठलं लागतं तर तेही होते. छान असं स्टीम करून घेते मी आता. आणि बघा अगदी 5 मिनटं मी ठेवलं झाकून आणि अगदी गोळा तयार होऊन येतो. छान असं मोठी एक ताट घेतलं आहे मोठं आणि त्याला छान तेल लावून घेतलं आणि मग आता याच्यावर मी हे थापून घेणार आहे. थापताना खूप असं चटके बसतात, पण मग मी हाताला पाणी लावून लावून हे थापून घेते आणि खरंच टेस्टला खरंच खूप छान लागतात, मला तर खूप आवडतात. खूप गरम आहे तर त्यामुळे थोडं थोडं टाकून घेते आणि थोडं थोडं म्हणजे थंड होईल त्यासाठी थोडंसं मी कढईत ठेवलं आणि मग परत थोडं स्प्रेड केलं आणि मग परत जेवढं राहिलं आहे तेवढं परत ओतून घेतलं. आता म्हणजे खूप वर्ष झाली, 8-9 वर्ष झाली आमच्या लग्नाला. आणि जेव्हा आधी काही येत नव्हतं तर तेव्हा असं खूप घाबरल्यासारखं व्हायचं की बापरे इतकं स्वयंपाक करायचा आणि मग कधी होणार काय, त्यात 12च्या म्हणजे 12च्या आतच स्वयंपाक करायचा, 12च्या आतच नैवेद्य दाखवायचा असतो. आणि काही यातल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या मला येतही नव्हत्या. ही थापी वडी तर मला अजिबात जमत नव्हती. तर आमच्या शेजारच्या काकू आहेत तर त्यांनी मग मला ही शिकवली आणि त्यांनी मला फक्त एकदा करून दाखवली आणि मग मी ती म्हणजे मला एकदा जर मी काही वस्तू रेसिपी वगैरे पाहिली तर ती मला म्हणजे बऱ्यापैकी जमतेच. आणि मग छान अशी ही वडी मी थापून घेतली. आपल्याला ज्या गोष्टीत आवड असते तर ते मी नेहमीच सांगते तुम्हाला की आपल्याला ज्या गोष्टीत आवड असते तर त्या गोष्टी आपल्याला करायला आवडतात आणि त्याही आपल्याला पटकन जमतात देखील. तर मला कुकिंगची किंवा देवपूजेची वगैरे खूप आवड आहे, क्लिनिंगची आवड आहे, तर ते मी आवर्जून करते आणि त्या मला बऱ्यापैकी जमतात म्हणायला काही हरकत नाही. चला आपली अशी वडी छान अशी मस्त तयार झाली. आता इथं मी जे आळूची पानं लावून घेतली होती, ज्या वड्या आळूच्या करून घेतल्या होत्या त्या पण कट करून घेते. आत्ता पुरतं मी फक्त जे नैवेद्याला लागते तर तेच मी करून घेते. तर म्हणजे संध्याकाळी परत चपात्या वगैरे मी करून घेणार आहे. तर इथं आता मी खीर बनवते. तर खिरीसाठी मी 2 ते 3 चमचे तांदूळ आधीच भिजू घातले होते तासभर आधी, 1 तास आधी. आणि हे आता छान बारीकला मिक्सरला वाटून घेते. छान असं मिक्सरला वाटून घेतलं. तोपर्यंत 2 चमचे तूप मी एका छोट्या पातेल्यात गरम करायला ठेवलं होतं आणि त्यात मस्त काजू बदाम 10-15 काजू बदाम बारीक असे कट करून घेतले होते आणि ते आता या तुपात छान परतून घेणार आहे. अक्षय छान ब्राउनिश कलर येईपर्यंत परतून घेणार आहे. आणि हे थोडंसं परतत आलं की मग यात मी जे मनुके असतात तर तेही टाकून घेणार आहे. तर मनुके पण असे तुपात छान परतले तर खूप छान फुलतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात. तर असं का परतून घेते, कोणी कोणी डायरेक्टच खिरेमध्ये जे ड्रायफ्रूट असतात तर ते टाकतं, पण असं जर परतून घेतलं तर जे ड्रायफ्रूटची चव आहे ना ती खूप अशी क्रिस्पी वगैरे ड्रायफ्रूट लागतात खिरीमध्ये. तर नक्की असं परतूनच ड्रायफ्रूट टाकायचे खिरीत, खूपच छान लागतात. आणि खीर छान शिजू द्यायची आणि नंतर शेवटी 5 मिनटं गॅस बंद करायच्या आधी खिरीत हे ड्रायफ्रूट टाकायचे. तर इथे छान दूध उकळले आणि आता दूध छान उकळी येऊ दिला आधी मी आणि नंतर मग जी पेस्ट मी तांदळाची करून घेतली होती तर ती ओतून घेते. जी आपण तांदळाची पेस्ट करतो तर ती ओतताना एकसारखं दूध हलवत राहायचं जेणेकरून गुठळ्या नाही होणार. आणि जरी आत्ता जरी खीर पातळ दिसत असली तरी पण ती थंड झाली की खूप घट्ट होते. तर त्यामुळं मग आत्ता मी फक्त 2 ते 3 चमचेच फक्त यात तांदळाची पेस्ट आहे तर ती टाकणार आहे. आणि खूप सारे तांदूळ जर टाकले आपण तर अगदी ती खूप घट्ट होते आणि अशी घट्ट खीर छान नाही वाटत, थोडीशी अशी मीडियम घट्ट खीर छान वाटते. तर त्यामुळं मग मी तशीच करते. आणि इथं मी जी विलायचीची जी पूड आहे तर ती पण 1 चमचा टाकली आहे. आता यात मी 2 ते 3 वाट्या, छोटी वाटी आहे तर ती 2 ते 3 वाट्या साखर पण टाकून घेणार आहे. साखर टाकली की 15-20 मिनटं बारीक गॅसवर ही खीर छान अशी उकळू देणार आहे. आणि नंतर मग जे मी ड्रायफ्रूट छान असे परतून घेतले तुपात तर ते यात मी ओतणार आहे. तर अशी वेगळी जरा पद्धत आहे माझी खीर बनवायची, पण खूप छान टेस्टी होते खीर अशी पण, तुम्ही नक्की ट्राय करा. हां, तर सहसा काय करतात सगळे की तुपात थोडेसे ड्रायफ्रूट परतायचे, त्यात दूध ओतायचं आणि मग नंतर ती तांदळाची जी पेस्ट केलेली असते ती ओतायची आणि शिजू द्यायचं. त्याने ड्रायफ्रूट सगळे असे खूप शिजले जातात आणि नाही का असं दाताखाली पण छान नाही लागत. तर त्यामुळे जर ड्रायफ्रूट आपण शेवटी टाकले तर खरंच खूप छान लागतात.
यात मी जे ड्रायफ्रूट आहे तर ते पण टाकून घेते आणि 5 मिनटं छान उकळू देणार आहे खीर. आता बऱ्यापैकी माझा स्वयंपाक म्हणजे होत आला आहे. मी वांग्याची भाजी, रस्सा भाजी केली आणि कढी देखील केलेली आहे. तर फक्त जे तळणीचं काम आहे तर ते राहिले. तर भजीसाठी मग पीठ पण मळून ठेवलेलं आहे. तर आळूची वडी, भजी, कुरडई पापड हे सगळं तळायचं असतं तर ते राहिले आणि चपात्या करायच्या राहिल्यात फक्त. तर तेही मी करून घेते. पण त्याच्या आधी जे आपलं हिरवी मिरचीचे जे वाटण होतं तर ते राहिले, तर त्यात थोडासा लिंबू पिळला मी अर्धा, मीठ, गूळ हे सगळं टाकलं आणि तेलात जिरी टाकली आणि हे सगळं छान असं परतून घेतलं. आणि खरंच असा ठेचा खूप छान होतो. तर म्हणलं हे वाटण राहिलं आहे तर आपण हेही करून टाकूया. तर तेही मी केलं. ऐन टायमाला असं पटकन मला काहीतरी सुचतं आणि मी ते करूनही टाकते. तर इथं छान अशा आपला जी वड्या थापी वड्या आहेत तर छान आपल्या सेट झाल्या आहे आता. तर मी ते वड्या कट करून घेते. तर थोडंसं सुकं खोबरं असतं तर ते छान स्प्रेड करून घेतलं मी किसून आणि कोथिंबीर पण टाकली. तर कढी केली तर त्यात पण कोथिंबीर टाकायची राहिली होती तर तेही टाकून घेतली आणि पटापट अशा वड्या पाडून घेते. तर आता वाजलेत बरोबर 11 आणि मला अजून चपात्या करायच्यात, भजी, कुरडई, पापडी हे सगळं करायचं आहे, त्यामुळं थोडंसं फास्ट करते. आणि छान अशा वड्या पण पडल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता किती छान वड्या झाल्यात. आणि इथं मी सगळा स्वयंपाक दाखवते तुम्हाला. कढी, वडी, वांग्याची भाजी आणि ह्या सगळ्या भाज्या, मेथीची भाजी, देठ, कारलं, भोपळा, भेंडी आणि गवार. तर दूध हे आहे, सॉरी, खीर आहे, ठेचा आहे, भात आहे आणि काकडी आणि डाळिंब, लिंबू, अजून पेरू पण असतो तर तो नाही आहे. आणि जे आपल्याकडे म्हणजे राहील तर त्या बदल्यात म्हणजे आलं ठेवायचं असतं, म्हणजे सगळं ठेवले असं. तर आता मी इथं तळण पण काढून घेते. तर जे म्हणजे आत्तापुरतंच थोडंसं तळण काढून घेणार आहे. तर दुपारी आमच्या इथं कोणी जेवायला येत नाही, सगळे संध्याकाळीच येतात. तर त्यामुळे मी आत्ता नैवेद्यापुरत्याच चपात्या जे तळणीचं आहे, मग संध्याकाळी गरम गरम भजी करणार, आळूच्या वड्या पण मस्त गरम गरम तळणार. तर का आमच्या इथं भजी गरमच लागतात, ते थंड भजी कोणी खात नाही. त्यामुळे मग एकच घाण्याचं भज्याचं म्हणजे पीठ तिंबलं होतं मी आणि छान अशी एक घाणा झाला तर तेवढी भजी केली मी. आणि आळूवडी पण जे एवढी एक कट करून घेतली होती तर तीच मी तेवढीच तळून घेतली. म्हणलं आता उरलेलं संध्याकाळी गरम गरम करूया. चपात्या देखील मी संध्याकाळीच गरम गरम करणार. आत्ता फक्त नैवेद्यापुरत्या 5-6 चपात्या लाटून घेतल्या होत्या मी. आणि आमच्या इकडं कसा नैवेद्य भरतात तर तेही तुम्हाला मी दाखवते. आणि मस्त अशी आळूवडी मी कुरकुरीत अशी तळून घेतली. आळूची वडी तळून झाली की मग यात जे भजी आहेत एक म्हणजे थोडीच भजी केलीत मी तर तीही तळून घेते. छान असं मोहन टाकून घेतले मी आणि पटापट अशी छोटी छोटी भजी टाकून घेतले. आणि खूप म्हणजे लवकर पीठ मळून ठेवलं होतं त्यामुळे भजी अगदी छान फुलून आली होती, तर खूप छान दिसत होती.
आणि असा सगळा स्वयंपाक आता माझा झालेला आहे, चपात्या देखील झालेल्या आहे. आता मी आमच्या इकडे कसं ताट भरतात तर ते दाखवते तुम्हाला. तर 3 चपात्या घेतल्यात मी आणि त्यावर सगळं जे काही केले ते सगळं ठेवून घ्यायचं. म्हणजे जे फोटो आहे तोपर्यंत तिथं मी नैवेद्य वेगळा छान असं ताट भरून ठेवते, पण असा नैवेद्य खरा दाखवतात. जी एरंड्याची पानं असतात तर 3 पानं आणतात, ती स्वच्छ धुवून यांनी आणली होती आणि त्या जे हे सगळं केलं आहे ते सगळं या 3 चपात्यावर मांडायचं. छान भाज्या व भात, कढी, खीर हे सगळं छान मांडायचं, लिंबू, काकडी आणि डाळिंब मांडायचं आणि मग यांच्याकडे द्यायचं. तर आता माझं काम झालेलं आहे आणि आता यांचं काम आहे. तर आमच्या इकडे सुनेने छान असा स्वयंपाक करायचा असतो आणि तो लेकाने नैवेद्य दाखवायचा, अशी प्रथा आहे. तर इथं यांनी एरंड्याची पानं स्वच्छ धुवून आणून वेट करत होते की मी कधी नैवेद्य भरून देते. तर हे जे छान असं ताट भरलेलं आहे नैवेद्याचं, तर ते छान मिक्स करून घेतात. मिक्स म्हणजे त्याचा पूर्ण काला करून घेतात, चपात्या वगैरे छान कुस्करून घेतात सगळं आणि 3 भाग करतात त्याचे. आणि जी 3 एरंडाची पानं आणलेली आहेत तर त्याच्यावर ठेवून घेतात आणि एक एरंडाचं पान टेरेसवर ठेवतात, एक गायला देतात आणि एक पाण्यात म्हणजे सोडतात तर माशांना वगैरे. तर असं प्रथा आहे आमच्या इकडे. तर तुमच्या इकडे कशी प्रथा वगैरे आहे तेही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय आणि सर्वांना श्री गुरुदेव दत्त.